विनंती आहे, मोबाईल देऊ नका. आता या पुरुषांनी तर आता जवळजवळ आता लाजच सोडून टाकले. आता आता एका माणसाने काल परवा संडास बाथरूम मध्ये मोबाईल नेला, संडास बाथरूम मध्ये ते गेलं तर गेला, तर चेन तर खोलाव का नाही? आख आख बुटात पाणी गेलं तरी त्याला पता नाही. अरे काय आकलीचा पत्ता नाही काय. आता एका माणसाने संडास बाथरूम मध्ये मोबाईल नेला, ते कानात घालायचं काय म्हणतात पोरं ते? हा हेडफोन नाही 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 नाही, तसलं वापरायचं नाही आपण. तुम्ही अशी थ्री पिन वापरा, थ्री म्हणजे कधी बॅटरी उतरायची नाही. म्हणजे अशी थ्री पिन वापरायचा म्हणजे कधी बॅटरी उतरायची नाही बाहेर गेलं. म्हणजे रात्री इकडून नऊला चार झाली का म्हणजे सकाळी नऊला उतरलीच. मग थ्री पिन. मग हेडफोन लावून गेला संडास बाथरूम मध्ये, त्याला संडासूच येईना. मग त्यानं मोबाईल मध्ये एक बार आजा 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 आजा, तरी संडास येईना त्याला. मग मग त्यानं दुसरं गाणं लावलं, मेरी सपनों की राणी कब आएगी तू. आणि संडास आल्यावर आला बाबूराव, आता आला बाबूराव. काय धर्म संपला ना याच्यात. आणि आज गणपती बाप्पांपुढं पुरुष मंडळींना विनंती आहे, तुम्ही या हे पुण्या पुण्याच्या रस्त्याला आहेत ना, ते काय म्हणतात त्याला, ते रोट्या रोट्या कोणत्या रोट्या, ते तंदूर रोट्या, तंदूर रोट्या आणायचे, तंदूर रोट्या बावीस बावीस रोट्या आणतात काय जण, बावीस बावीस. ती माता माऊली घरचं खाती आणि तिला अख्ख्या रात झोपू द्यायचं नाही. आणि आ घरी आलं, अरे फॅन लावला तरी वाज आहे ना घरातून. विठाला विठाला.
ला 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 हो. मोबाईल देऊ नका. पोरगच बाबाला झोपतो बाबा, हे वाईट पण असते त्याला. तर मोबाईल देऊ नका. चॅटिंग करतात, काय करायचं पोऱ्या प्रेम काय करतात? हे एवढं सुंदर देश आहे ना, देशावर प्रेम कर. आज साहेबांनी एवढं दिव्य भविष्य केला, सोयावर प्रेम कर, गणपती बाप्पानं प्रेम कर. काय ना प्रेम करतो रे पोरीवर? आहे हे हृदय एवढं हलकट नाही, याच्यावर कुणी प्रेम करावं. अय हे हृदय एवढं हलकट नाही, याच्यावर कुणी प्रेम करावं. आणि आपण एवढे नादान नाही, एवढं चांगलं हृदय कोणालाही द्यावं. कशाला प्रेम करतो? आणि कॉलेजची पोरगी love is money and money is life, आणि life is money and love is money. I love in the college. कॉलेजची पोरगी काय नाही घेतो रे तू? आणि पुन्हा म्हणायचं माझी जिंदगी नाही. आणि ती फक्त चार पाच दिवस राहणार आहे. तू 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 प्रेम करतो ना, ती प्रेम करत नाही, फक्त तुझं एटीएम मोकळं करते. खरं आहे का खोटं आहे? खरं आहे. आणि पुरुष मंडळींना विनंती आहे, तुम्ही मुलींचे मोबाईल चेक करत जा. मोबाईल, तिच्या मोबाईलमध्ये तीन तीन सिम आहे. तिचा मोबाईल घरामध्ये वाजत नाही, तो सज्जन आहे सज्जन, फक्त कणतो गुरु गुरु बुर्र. अय, आणि आपल्या मोबाईलमध्ये असे नाव असतात ना, दत्तू पाटील, भिकू पाटील, आपलं मुरखे पाटील, चट्टे पाटील, असे नाव नसतात त्यांच्या मोबाईलमध्ये. ते त्यांच्या ते खुणा असतात, खुणा खुणा. महत्वाचं असेल तर वन स्टार, त्याच्यापेक्षा महत्वाचं असेल तर टू स्टार, आणि त्याच्यासोबत लव्ह मॅरेज करून पळूनच जायचं थ्री स्टार. काय येड्यावानी करता थोडं? ऐ, एवढं चांगलं देश आहे, देशावर प्रेम करा. देश कसं आहे? हा.